नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सर्व लाडक्या बहिणींना भरपूर असे फेक न्यूज येत आहेत की तुम्ही <clears throat> याचा आधार कार्ड घ्या, त्याचा आधार कार्ड घ्या. भरपूर असे फेक न्यूज येत आहेत की तुम्ही याचा आधार कार्ड घ्या, त्याचा आधार कार्ड घ्या आणि कोणतेही आधार कार्ड घेऊन कोणाचेही आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका, अन्यथा पुढे चालून तुम्हाला यामध्ये भरपूर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. तर लाडक्या बहिणींना मी एकच सांगू इच्छितो की ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप ई के वाय सी केली नसेल, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहेत अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी काही करू नका. याबद्दल शासकीय निर्णय आल्याच्या नंतर जो काही पर्याय त्यांनी देतील त्यावेळेसच तुम्ही ई के वाय सी करा, अन्यथा कुणाचेही आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका. पुढे चालून एक मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आज पण कोणतीही शासनाने अपडेट दिली नाही की लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करायची कशी. शासनाने याच्यावर आणखी अपडेट दिलं नाही. शासन अपडेट का देत नाही हेच कळत नाही, कारण अठरा नोव्हेंबर हे आता झाले, आता आठ दिवस राहिले आहेत ई के वाय सी करण्यासाठी. आता सरकार याच्यामध्ये काय, आता आठ दिवसामध्ये काय करणार काय काही सांगू शकत नाही. तरी पण वाट पाहूया. तरी पण ज्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी केली नसेल, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील आहेत त्यांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत तुम्ही थांबा, काहीच करू नका. असं नाही की अपात्र हो अपात्र होसाल, काही नाही, अपात्र होणार नाही. जोपर्यंत याच्यावरती शासकीय निर्णय, जोपर्यंत सरकार याच्यावर काही ना काही मार्ग काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला ई के वाय सी करता येणार नाही. ज्या त्यावेळेस त्यांनी काही ना काही मार्ग काढतील आणि तुम्हाला सांगतील की पर्याय काय आहे, काय करायचं आहे, कोणाचं आधार कार्ड टाकायचं आहे, कसं करायचं आहे, ई के वाय सी कशी करायची ते सांगतील. कोणाचं आधार कार्ड टाकायचं आहे, कोणाचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे ते सांगतील. त्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करू शकता. सध्या काही करू नका आणि कोणत्याही फेक न्यूजला बळी पडू नका की नातेवाईकाचं आधार कार्ड ह्याचं त्याचं काही काही करू नका. कोणाचेही आधार कार्ड नंबर घेऊन ई के वाय सी करू नका, अन्यथा पुढे चालून तुम्हाला मोठी प्रॉब्लेम होऊ शकते. आणि याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली असेल तर याच्यामध्ये एक मोठा बदल आहे, कारण ज्या लाडक्या बहिणीच्या समजा आता एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये समजा आई लाडक्या बहिणीचा लाभ घेत असेल तर त्याच्यामध्ये काय आता की जर समजा तुमच्या मुलाला जर समजा तुमच्या मुलाला जर त्या मुलाला समजा कोणती नोकरी असेल तर त्या लाडक्या बहिणीला तो लाभ मिळणार नाही. कारण जर त्या मुलाचं जर इन्कम वार्षिक उत्पन्न हे जर अडीच लाखापेक्षा जर कमी असेल तर तो लाभ मिळू शकतो. जर अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर लाभ मिळणार नाही, कारण याच्यामध्ये पूर्ण कुटुंबाचीच पडताळणी सुरू आहे. कुटुंबामध्ये जर कोणी खाजगी, शासकीय कुठेही कामाला जर असेल आणि जर खाजगीमध्ये असतील, जर त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अपात्र होऊ शकतात. आणि जर खाजगीमध्ये अस नोकरी असेल, प्रायव्हेट कंपनीमध्ये कुठं पण नोकरी असेल, परंतु अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे तर तो लाभ, लाडक्या बहिणीचा लाभ हा मिळू शकतो. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणी काळजी करू नका. लवकरात लवकर याच्याबद्दल शासकीय निर्णय येईल, लवकरच येईल. आणि घाई गडबडीमध्ये कोणताही घाई गडबडीमध्ये कोणाचेही आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका. थांबा, तुमच्यासाठी शासकीय निर्णय येईल, काही ना काही मार्ग त्याच्यावर त्यांनी काढतील आणि ई के वाय सी कशी करायची हे तुम्हाला ते सांगतील. सध्या तुम्ही काहीच करू नका, फेक न्यूजला बळी पडू नका. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. ज्यावेळेस शासकीय निर्णय येईल, ज्यावेळेस सरकार सांगेल की तुम्हाला कुणाचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीला शास शासन सांगेल, सरकार सांगेल की कुणाचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ई के वाय सी कशी करायची आहे, त्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करू शकता. अन्यथा कुणाचाही आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका. पुढे चलून तुम्हाला यामध्ये मोठी अडचण निर्माण होऊ शकते. परत आणखी वेळ आणखी एकदा सांगतो की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की कुणाचाही आधार नंबर टाकू नका. ज्यावेळेस शासकीय निर्णय येईल त्याच वेळेस तुम्ही ई के वाय सी करा. इतर कुटुंबाचा कुणाचाही आधार नंबर टाकून मोठी अडचण निर्माण होऊ शकते. ज्यावेळेस शासकीय निर्णय येईल, त्यांनी मार्ग सांगतील काय करायचं कसं करायचं, त्यावेळेसच तुम्ही ई के वाय सी करा, अन्यथा करू नका. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.